एकेकाळचे मित्र आज कट्टर शत्रू. ही गोष्ट आहे अमेरिका आणि इराणची. चला तर मग पाहूया, सत्तर वर्षांच्या काळात ही मैत्री इतक्या धोकादायक संघर्षात कशी बदलली. ही गोष्ट आहे जून दोन हजार पंचवीसची. अनेक वर्षांपासून धुमसत असलेला अमेरिका आणि इराणमधला संघर्ष अखेर थेट युद्धाच्या स्वरूपात समोर आला. पण प्रश्न हा आहे की इथपर्यंत गोष्ट पोहोचलीच कशी? म्हणजे एकेकाळचे दोन मित्र देश इतके मोठे शत्रू कसे काय बनले? ह्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला इतिहासात सत्तर वर्ष मागे जावं लागेल, अगदी त्या क्षणी जिथे या अविश्वासाची पहिली ठिणगी पडली. तर आपली गोष्ट सुरू होते नाईन्टीन फिफ्टीजच्या दशकात. त्यावेळी अमेरिका आणि इराण हे खरं तर एकमेकांचे खूप जवळचे मित्र होते. आता बघा, हे संबंध टिकून होते कारण दोघांचेही हितसंबंध सारखे होते, तेल आणि सोव्हिएत युनियनला रोखणं. पण एकोणीसशे त्रेपन्नमध्ये एक अशी घटना घडली ज्याने सगळंच बदलून टाकलं. अमेरिकेच्या पाठिंब्याने तिथे एक उठाव झाला. या उठावामुळे झालं काय की लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या एका नेत्याला सत्तेवरून हटवण्यात आलं आणि हीच घटना अनेक इराणी नागरिकांच्या मनात कायमची एक जखम म्हणून राहिली. आणि मग आलं वर्ष एकोणीसशे एकोणऐंशी, एक असं वर्ष ज्याने अमेरिका आणि इराणच्या संबंधांना अक्षरशः कायमचं बदलून टाकलं. म्हणजे बघा, अमेरिकेसाठी इराण एक विश्वासू मित्र होता. पण त्याचवेळी इराणमध्ये काय चाललं होतं? तिथल्या रस्त्यांवर शाहाच्या राजवटीविरोधात असंतोषाचा वणवा पेटला होता. या क्रांतीमुळे इराणचं स्वरूपच बदलून गेलं. राजशाही संपली आणि एका कट्टर पाश्चात्यविरोधी इस्लामिक देशाचा उदय झाला. आणि या सगळ्या बदलाचा शेवट झाला तो अमेरिकेसोबतच्या थेट संघर्षात. इराणमधलं ते ओलीस प्रकरण, ते तर या नात्याच्या शवपेटीवरचा जणू शेवटचा खिळाच ठरलं. या एका घटनेने दोन्ही देशांमधली उरलीसुरली चांगली भावनाही संपवून टाकली. आणि यालाच प्रत्युत्तर म्हणून अमेरिकेने एकोणीसशे ऐंशीमध्ये तेहरानसोबतचे सगळे राजनैतिक संबंध तोडून टाकले. या प्रकरणानंतर ना एक प्रकारचा पॅटर्नच तयार झाला: शत्रुत्व, आर्थिक निर्बंध आणि एकमेकांच्या विरोधात छुपे संघर्ष. आणि हाच पॅटर्न पुढची अनेक दशकं या दोन्ही देशांच्या संबंधांना आकार देत राहिला. आणि गंमत बघा, ज्या अणुकार्यक्रमाची सुरुवात कधीकाळी अमेरिकेच्याच मदतीने झाली होती, तोच कार्यक्रम पुढे जाऊन वादाचा मुख्य मुद्दा बनला. मग आले नऊ अकराचे हल्ले, ज्यांनी जगाचं राजकारणच बदलून टाकलं. अमेरिकेने थेट इराणवर अणुवस्त्र बनवण्याचा आरोप केला आणि यामुळे झालं असं की अफगाणिस्तानच्या मुद्द्यावर जे काही थोडंफार सहकार्य होतं त्यालाही तडा गेला. यानंतर पुढची जवळजवळ दहा वर्ष अमेरिकेच्या नेतृत्वाखाली सगळ्या मोठ्या देशांनी इराणची अणुप्रगती रोखण्यासाठी एकच शस्त्र वापरलं, आर्थिक दबाव. ह्या सततच्या दबावाचा परिणाम झाला का? तर हो, झाला. अखेर एक ऐतिहासिक पण दुर्दैवाने फार काळ न टिकणारं राजनैतिक यश मिळालं. हे घडलं दोन हजार पंधरामध्ये. जगातल्या मोठ्या शक्ती आणि इराण एकत्र आले आणि त्यांनी एक ऐतिहासिक अणुकरार केला.
याचा मुख्य उद्देश एकच होता, कोणत्याही परिस्थितीत लष्करी संघर्ष टाळायचा. आणि हा करार म्हणजे एक सरळ साधा सौदा होता. इराणने आपल्या अणुकार्यक्रमावर बंधनं घालायची आणि त्या बदल्यात जगातील इतर देश इराणवरचे सगळे आर्थिक निर्बंध उठवणार. पण मग दोन हजार अठरामध्ये अमेरिका अचानक एकतर्फी या करारातून बाहेर पडली आणि सगळा खेळच बिघडला. हा करार अक्षरशः कोसळला. याचा परिणाम, इराणने आपला अणुकार्यक्रम फक्त पुन्हा सुरूच नाही केला, तर त्याला प्रचंड वेग दिला. आता बघा, एका बाजूला बोलणी पूर्णपणे थांबली होती आणि दुसऱ्या बाजूला इराणचा अणुकार्यक्रम सुसाट वेगाने पुढे जात होता. साहजिकच हा संपूर्ण प्रदेश आता थेट लष्करी संघर्षाच्या दिशेने ढकलला गेला. एकामागून एक घटना घडत गेल्या. मोठ्या नेत्यांच्या हत्या, छुपी युद्ध या सगळ्या धगधगत्या घटनांनी दोन हजार पंचवीसच्या हल्ल्यांची पार्श्वभूमी तयार केली होती. तणाव आता अगदी शिगेला पोहोचला होता. अमेरिकेचा हा हल्ला म्हणजे एक अत्यंत विचारपूर्वक आखलेली योजना होती. त्यांनी इराणचे जे सर्वात सुरक्षित आणि महत्त्वाचे अणुप्रकल्प होते, त्यांना लक्ष्य करण्यासाठी खास प्रकारचे शस्त्र वापरली. ह्या हल्ल्यानंतरच्या काही महिन्यात इराणला अक्षरशः दुहेरी फटका बसला. एका बाजूला लष्करी नुकसान झालं होतंच, पण दुसऱ्या बाजूला देश गंभीर आर्थिक संकटात सापडला होता आणि त्यातच अंतर्गत विरोधाने देश आतून होरपळून निघत होता. तर मग सत्तर वर्षांचा अविश्वास, हत्या आणि आता थेट युद्ध. इतका रक्तरंजित इतिहास पाहिल्यानंतर एक प्रश्न उरतो. अमेरिका आणि इराणमध्ये पुन्हा कधी संवादाचे दरवाजे उघडतील का, की हा संघर्ष असाच सुरू राहील? या एका प्रश्नाच्या उत्तरातच संपूर्ण मध्यपूर्वेचं भविष्य दडलेलं आहे.